म्हटलंय. पाकिस्तानकडून नेहमीच दहशतवादाचं समर्थन केलं जातं, पण भारत आता थांबणार नाही असं वक्तव्य मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेलं आहे. मोदींच्या नेतृत्वात भारत चोख प्रत्युत्तर देईल असं देखील मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेले आहेत. तर मोदींच्या नेतृत्वात भारत नक्कीच चोख प्रत्युत्तर देईल.
पाकिस्तान एक आतंकवादी राष्ट्र आहे. त्यांनी आतंकवादाचंच नेहमी समर्थन केलं आहे, पण आता भारत थांबणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वात योग्य उत्तर आमची सेना त्या ठिकाणी देते आहे. आमच्या सेनेवर आम्हाला गर्व आहे.